शिंदे गटात महाभूकंप, 6 आमदार Thakare गटात येणार. vidhansabha निवडणुकीपूर्वी होणार उलथापालथ. loksabha निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता महायुतीमध्ये चुळबुळ सुरू झाली आहे. शिंदे गटाला या निवडणुकीत मोठा धक्का बसला आहे. विद्यमान खासदारांच्या 6 जागाही शिंदे गटाला गमवाव्या लागल्या आहेत. त्यामुळे शिंदे गटाचे आमदार घाबरले असून vidhansabha निवडणुकीतही हेच चित्र राहिलं तर आपल्याला 5 वर्ष घरी बसावं लागेल अशी भीती या आमदारांच्या मनात निर्माण झालेली आहे. loksabha निवडणुकीचे निकाल लागताच आता महायुतीत चांगली चुळबुळ सुरू झाली असून शिंदे गट आणि अजितदादा गटाला loksabha निवडणुकीत मोठा पराभव स्वीकारावा लागला आहे. शिंदे गटाला विद्यमान खासदारांच्या जागा राखता आलेल्या नाहीत. 7 खासदारच निवडून येऊ शकले. त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या 6 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधल्याची माहिती समोर आली आहे. हे 6ही आमदार Thakare गटात प्रवेश करण्यास इच्छुक असल्याचं सूत्रांनी सांगितलं. येत्या vidhansabha निवडणुकीपूर्वी राज्यात मोठ्या उलथापालथी होणार असल्याचं चित्र दिसत आहे. Shivsena शिंदे गटाचे 6 आमदार Shivsena ठाकरेंच्या संपर्कात आहेत. हे सर्वच्या सर्व 6 आमदार उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत Thakare गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. Thakare गटाच्या एका नेत्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी 6 आमदारांना प्रवेश दिल्यास शिंदे गटाचे आमदार Thakare गटात येऊ शकतात अशी माहिती आहे. vidhansabha निवडणुकीपूर्वीच राज्यात या मोठ्या घडामोडी घडणार असल्याचं नेत्यांनी सांगितल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं टेन्शन वाढणार आहे. Thakare गटाचे आमदार Sachin Ahir यांनी या घडामोडींवर भाष्य करताना अत्यंत तोलून मापून प्रतिक्रिया दिली. आमच्या संपर्कात 6 आमदार असल्याचा आम्ही दावा केला नाही. अनेक लोक दिवाळीपासून आमच्याशी संपर्कात आहेत. त्यांच्याशी किती संपर्क ठेवायचा नाही ठेवायचा हा नंतरचा भाग. आमच्यासाठी तो विषय संपला आहे. आम्ही आमच्याच लोकांना घेऊन vidhansabha लढणार आहोत असं Sachin Ahir यांनी म्हटलं आहे. शिंदे गटातच नाही तर अजित पवार गट आणि भाजपमध्येही अस्वस्थता आहे. मुंबई भाजपचे 6 आमदार मागे पडले आहेत. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. loksabha निवडणुकीवेळी अनेकांनी संपर्क केला होता. आम्हाला नाही तर आमच्या घरातील माणसांना तिकीट द्या अशी मागणी केली होती. त्या माणसाला तिकीट द्या, आम्ही त्यांना आतून मदत करतो असं संपर्क करणारे म्हणाले होते, पण आम्ही त्यांना नकार दिला, असा गौप्यस्फोट Sachin Ahir यांनी केला आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर Thakare गटाचे 13 खासदार फुटले होते. शिंदे गटाने महायुतीत loksabha निवडणुकीत 15 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी फक्त त्यांच्या 7 जागा निवडून आल्या. म्हणजे 8 ठिकाणी शिंदे गटाचा पराभव झाला. त्यापैकी विद्यमान 6 खासदारांच्या मतदारसंघात शिंदे गटाला पराभव स्वीकारावा लागला. भाजपने सर्वेच्या नावाखाली शिंदे गटावर मोठा दबाव टाकला होता. त्यामुळे भावना गवळी आणि इतरांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिकीट नाकारलं. vidhansabha निवडणुकीतही तसं होण्याची भीती शिंदेंच्या आमदारांना वाटत आहे. उद्धव ठाकरे हे मास लीडर असून त्यांच्याकडे खरा शिवसैनिक असल्याची भावनाही या आमदारांची झाली असल्याने या आमदारांनी Thakare गटाशी संपर्क सुरू केल्याचं सांगितलं जात आहे.